uddhavthackeray हे सहकुटुंब लालबागच्या राजाच्या दर्शनाला पोहोचलेले आहेत आणि आता ते लालबागच्या राजाचं दर्शन घेतील. आपण दुसऱ्या फ्रेममध्ये बघतोय राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा एकत्रित फोटो आहे. त्यांनी निवासस्थानी जाऊन बाप्पाचं दर्शन घेतलं. अनेक वर्षांनंतरच्या या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या मनोमिलनाच्या भेटीगाठी, त्यानंतर आता ते पुढे मार्गस्थ झालेले आहेत. अर्थात लालबागच्या दर्शनाला उद्धव ठाकरे पोहोचलेले आहेत, तिथे आता ते बाप्पाचं दर्शन घेतील. यानंतर आता ते पुढे कोणत्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला जातील, कोणत्या मंडळाला भेटी देतील ते पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. मात्र सध्याची ही दृश्य आपण pudhari newsवर बघताय. लालबागच्या दर्शनासाठी उद्धव ठाकरे दाखल झालेत आणि त्यांच्याकडून आता पूजन सुद्धा केलं जात आहे. सोबत रश्मी ठाकरे आहेत, आदित्य ठाकरे सुद्धा आहेत. सहकुटुंब अगदी सकाळपासूनच बाप्पाच्या दर्शनासाठी भेटीगाठी घेतात. विविध मंडळांना सुद्धा त्यांचं त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेण्याचं काम सुरू आहे. सध्या लालबागच्या दर्शन लालबागच्या राजाचं दर्शन हे त्यांच्याकडून घेतलं जात आहे. तर आपण ही दृश्य पाहतोय, उद्धव ठाकरेंनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलेलं आहे. प्रचंड मोठी अशी ख्याती आहे लालबागच्या राजाची. अनेक देशभरातून राज्यभरातून सुद्धा लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी भाविक दरवर्षी मोठी गर्दी करत असतात. नवसाला पावणारा राजा म्हणून सुद्धा बाप्पाची ओळख आहे आणि त्यामुळेच दरवर्षीचा उत्साह बघायला मिळतो. लालबागच्या राजाची सुंदर अशी मनमोहक मूर्ती आणि आज ganeshotsav ला प्रारंभ झालेला आहे, त्यामुळे आज सगळीकडे दर्शन घेण्यासाठी सगळी गर्दी बघायला मिळते आहे आणि तोच उत्साह आपल्याला ठाकरे कुटुंबियांमध्ये सुद्धा पाहायला मिळतो आहे. मनोभावे असं दर्शन हे ठाकरे कुटुंबियांकडून घेतलं गेलेलं आहे. उत्साह सुद्धा संपूर्ण कुटुंबामध्ये बघायला मिळतो आहे. त्यांनी दर्शन घेतलेलं आहे आणि आता ते पुढे कुठे मार्गस्थ होतील, कोणत्या मंडळाला भेटी देतील त्याचीही अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवूच. सध्या लालबागच्या राजाचं दर्शन हे ठाकरे कुटुंबियांकडून घेतलं गेलेलं आहे. यावर्षीची लालबागच्या राजाची गणपतीची मूर्ती कशा पद्धतीने आहे, त्याची काय वैशिष्ट्ये आहेत हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. ठाकरे कुटुंबियांनी लालबागच्या दर्शनाला भेट दिल्याची ही दृश्य आपण पाहतोय.
आता ठाकरे कुटुंबीय हे पुढे मार्गस्थ होईलच, मात्र सध्या फोटो घेतला जात असल्याचंही दृश्य आपल्याला बघायला मिळतं आहे. मोठी गर्दी सुद्धा दर्शनासाठी बाप्पाच्या झालेली आपल्याला पाहायला मिळते. दर्शन घेतलं गेलं, त्यानंतर फोटो सुद्धा काढण्यात आला. फोटो काढण्याचं सुद्धा काम सुरू आहे. सगळीकडे आज गणपती गणेशोत्सवाचाच उत्साह बघायला मिळतो आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर ठाकरे कुटुंबीय सुद्धा हे दर्शन घेत आहे. लालबागच्या राजाची ही दृश्य आपण बघतोय, ज्या ठिकाणी ठाकरे कुटुंबियांनी एकत्रित बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. आपण अगदी सकाळपासूनच बघितलं तर uddhavthackeray हे सर्वप्रथम शिवतीर्थावर दाखल झाले. त्या ठिकाणी त्यांनी राज ठाकरे यांच्या निवासस्थानी बाप्पाचं दर्शन घेतलं. दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये सुद्धा बराच काळ चर्चा झाल्याची माहिती आहे. नेमकी काय चर्चा झाली याचे तपशील अद्याप समोर आलेले नाहीत. मात्र महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंच्या ज्या मनोमिलनाच्या भेटीगाठींचा सिलसिला सुरू आहे त्यावर सुद्धा आता वेग आलेला पाहायला मिळतो आहे. त्यानंतर त्यांनी शिवतीर्थावर स्नेहभोजन केल्याची सुद्धा माहिती आहे. त्यानंतर ते पुढे गणेश गल्लीच्या बाप्पाच्या दर्शनासाठी मार्गस्थ झाले. त्या ठिकाणी बाप्पाचं दर्शन घेतलं आणि आता लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी ते दाखल झाले आणि लालबागच्या राजाचं सुद्धा त्यांनी दर्शन घेतलेलं आहे. तसंच आपण बघितलं तर पाच जुलैला ज्यावेळेस मराठीसाठी विजयी मेळावा झाला, मराठीच्या मुद्द्यावरून दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्रित आल्याचं आपल्याला सर्वप्रथम बघायला मिळतं मिळालं आलं. आणि त्यानंतर सत्तावीस जुलैला uddhavthackeray यांच्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरे हे मातोश्रीवर दाखल झाले होते. त्यांनी त्या ठिकाणी जाऊन uddhavthackeray यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. आणि आता आपण जर बघितलं तर uddhavthackeray हे शिवतीर्थावर दाखल झाले आणि त्यांनी त्या ठिकाणी बाप्पाचं दर्शन घेतलं. अर्थातच तीन महत्त्वाच्या घडामोडी गेल्या काही दिवसांमध्ये घडल्याचं आपण बघितलेलं आहे. uddhavthackeray आणि राज ठाकरे दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये भेटीगाठींचा जो सिलसिला आहे तो आपल्याला बघायला मिळालेला आहे. त्यामुळे आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या भेटीगाठींसुद्धा अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात.